शहरातील जे बस स्टँड आहे, या बस स्टँडच्या बाजूने जी चारी गेलेली आहे त्या चारीपासून एक नवीन रस्ता आपण या ठिकाणी टाकतो आहे. हा जो रस्ता आहे हा नगर मनमाड हायवे ते आपला जो सिटी मार्केट किंवा डोखे मार्केट आपण ज्याला म्हणतो तो जो कॉन्क्रीट रोड आहे त्याला कनेक्टिंग आपण नवीन रस्ता करतोय. हा रस्ता करण्याचा उद्देश असा आहे की आपला जो नवीन पिंपळवाडी रोड आहे ह्या रोडवरचा जो ताण आहे किंवा तो ट्रॅफिकचं हेवी बर्डन आहे ते कमी करण्याचा उद्देश आहे आणि हा रोड झाल्यानंतर नक्कीच त्याच्यामध्ये ट्रॅफिकला दिलासा मिळणार आहे.
किती फुटाचा हा रोड असणार आहे आणि कुठून कुठपर्यंत हा अटॅच होतोय?
हा आमचा प्रयत्न असा आहे की वीस फुटापेक्षा मिनिमम वीस फूट करायचा, मॅक्सिमम आमचा तीस फूट करण्याचा विचार आहे, पण म्हणून वीस फुटापेक्षा आम्ही जास्तच करणार आहेत. आणि सध्या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही डोखे मार्केटचा रस्ता जो कॉन्क्रीट रोड आहे त्याला जोडणार आहोत आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये डोखे मार्केटपासून पुढे जो आपला सौंदर्य बाबाचा रस्ता आहे त्या सौंदर्य बाबाच्या रस्त्याचे लेवल डिफरन्स आहे, परंतु तो लेवल डिफरन्स सुद्धा आम्ही नंतर काढून टाकून साधारणतः एका लेवलला रोड कनेक्ट करण्याचा प्रयत्न करणार आहे.
या रस्त्यामध्ये वडाचे आणि पिंपळाचे मोठमोठे झाडं आहेत, म्हणजे जे ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाचे आहेत, त्यांचं काय होणार आहे? त्यांचं
नाही, शक्यतो झाड काढायची वेळ येणार नाही. फक्त एक वडाचं झाड आहे ते रस्त्याच्या मध्यभागी आहे, ते आम्ही काढणार नाही, परंतु आम्ही वृक्षतज्ञांशी सल्लामसलत करून ते शिफ्ट होतंय का, कारण वडाचं झाड जनरली शिफ्ट झाल्यानंतर जगतं, तर शिफ्ट होतंय का याच्याबाबत विचार करणार आहे.
महादेवाचं मंदिर पण आहे पुरातन, त्या मंदिरासंदर्भात
नाही, मंदिराला काही आपण धक्का लावणार नाही, मंदिर आहे तसंच राहणार आहे.
कधी काम सुरू होतंय आणि?
काम आजपासून सुरू झालेलं आहे, आपण बघाल पाईप पण आलेले आहेत आणि काम पण सुरू झालेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरला आम्ही आता ते लाईन आउट करून देतो आहे.